तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या प्लॉटमध्ये असे नऊ ते दहा झाडं आहे. तर हा व्हायरस असा असतो की याला चुरडा मुरडा म्हणतात. यांना पपई पण व्यवस्थित लागत नाही आणि अशा पपई लागली पण तर ह्या साईजची अशी पिवळी पडून गळून जातात. तर त्याच्यामुळे जर तुमच्या प्लॉटमध्ये जर असे झाडं असतील तर कृपया करून शेतकरी मित्रांनो तुम्हाला विनंती आहे की हे झाड लगेच मोडून मुळं सगळं उपटून याला डायरेक्ट प्लॉटच्या बाहेर टाकून द्यायचं, जेणेकरून हा व्हायरस आपल्या पुऱ्या प्लॉटमध्ये पसरला नाही पाहिजे. त्याच्या त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो ह्या रोगाची तुम्ही प परिपूर्ण काळजी घेतली पाहिजे. तर आपण हे झाड काढून टाकणार आहे. हे झाड प्लॉटमध्ये ठेवून बिन काही फायदा नाही. तर झाडू झाड हे आपल्याला खालून चांगलं दिसतं, पण याचं काय होतं, वरून जर हा रोग चालू झाला तर हा हळूहळू आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये, पपईच्या प्लॉटमध्ये पसरतो आणि आपल्या शेतकऱ्याचं म्हणजे नुकसान होत चालतं पिकाचं. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपण हे झाड काढून घेतलेलं आहे. आणि आपण आता हे प्लॉटच्या बाहेर टाकून देणार आहे.